आपल्याला माहिती आहे, गावाकडचे लोक खूप साधेभोळे असतात, पण शहरी लोक, व्यापारी, दुकानदार खूप चतुर असतात. अशाच गावाकडच्या एका साध्या भोळ्या माणसाची आणि शहरी एका चतुर दुकानदाराची एक गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. एक खूप मोठं शहर होतं. त्या शहरात एक खूप मिठाईचं खूप मोठं दुकान होतं. तिथं एक गिराईक यायचा, दुकानदार त्याला खूप मोठ्या प्रमाणे मिठाई द्यायचा, एक बॉक्स, दोन बॉक्स, तीन बॉक्स, आणि तो गिराईक निघून जायचा. त्या दुकानापुढे अशी रांगच लागलेली होती. लोकांची खूप गर्दी जमली होती, कारण ते दुकान मोठं होतं. वेगवेगळ्या पेढ्यांच्या, मिठाईच्या प्रकार तिथे होते. दिसायला छान वाटत होते, चवीला पण चांगलं होतं. पण तिथला दुकानदार खूप चतुर होता. गावाकडचा एक माणूस पहिल्यांदा शहरात आला, फिरायला गेला आणि त्या दुकानापाशी गेला. त्याला मिठाई घ्यावीशी वाटत होती. तो खूप वेळ तिथं थांबला. त्याला मिठाईचा वास, खमंग वास खूप आवडला. तो वास घेत तिथंच थांबला. आपल्याला माहिती आहे मिठाईचा वास किती छान असतो ते. त्या त्या गावाकडच्या माणसाला सुद्धा कधी घेऊ वाटत असेल, पण त्याने मिठाई घेतली नाही. तो नुसता दुकानाजवळ उभा राहून वास घेत होता. दुकानदाराने हे खूप खूप वेळा पाहिलं. 10 मिनिटं झाली, 20 मिनिटं झाली, नवे नवे तर 30 मिनिटं म्हणजे अर्धा तास झाला. पण तो माणूस, तो गावाकडचा माणूस आणखी तिथंच होता. त्या मिठाईचा वास घेत होता. दुकानदाराने हे बघितलं आणि त्या माणसाला जवळ बोलावलं आणि म्हणालं, ओ काका, जरा पैसे काढा. तो बिचारा साधा भोळा माणूस, पण त्याने विचारलं, पैसे? कशाचे पैसे? अहो, मी तर तुमच्याकडून काहीच वस्तू घेतली नाही, मग तुम्ही पैसे कशाचे मागताय? तुम्ही जे मगापासून इथं उभा राहून माझ्या मिठाईचा वास घेत आहात त्याचे पैसे. तो साधा भोळा माणूस 1 रुपया काढणारच होता, पण ही सगळी गंमत एक आणखी शहरी माणूस बघत होता. तो शहरी माणूस तिथं आला आणि म्हणाला की थांबा थांबा काका, म्हणजे गावाकडच्या माणसाला म्हणाला, मी देतो या मिठाईवाल्याचे पैसे. नको नको, अहो 1 रुपया तर द्यायचा आहे, माझ्याकडे आहे, मी देतो. अहो काका तुम्ही थांबा, फक्त बघा मी काय करतो ते. त्या शहरी माणसाने 1 रुपया काढला आणि टेबलावर दणकन आदळला. त्याचा आवाज खूप मोठा झाला आणि पैसा लगेचच काढून परत खिशात टाकला. तो दुकानदार आश्चर्याने म्हणाला त्या दोघांकडे बघत, कुठे आहेत माझे पैसे? तुम्ही दोघांनी माझे पैसे दिले नाहीत, कुठे आहेत? तुम्ही जे वास घेतला खमंग त्याचे मला 1 रुपया म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजेच. तो शहरी हुशार माणूस दुकानदाराला म्हणाला.
अहो दुकानदार काका, एवढं काय चिडताय, एवढं काय रागवताय? या बिचाऱ्या साध्या भोळ्या माणसांनी, या काकांनी, साध्या भोळ्या काकांनी फक्त वास तर घेतलाय. मग तुम्हाला पैसे का द्यायचे? तुम्हाला पण त्या पैशाच्या आवाजानेच तुमचं पण पोट भरलं पाहिजे, तुम्हाला पण चांगलं वाटलं पाहिजे. जर मिठाईचा वास घेण्याची किंमत जर ती वस्तू घेतली किंवा मिठाई घेण्या एवढी असेल तर मग पैशाची किंमत तर मग पैसे आदळून आदळून त्याचा आवाज सुद्धा होऊ शकेल. हे का तुम्हाला तुमचं व्यवहार मिटलाय आणि व्यवहार हा बरोबरच झालाय. दुकानदार त्यानंतर काही बोललाच नाही आणि त्याने दुसऱ्यांसोबत पण असं कधीच केलं नाही. त्याने अगोदर खूप वेळा इतरांसोबत असं केलं, पण त्याने इथून पुढं कधीच कोणावर असं केलं नाही. तो शहरी माणूस आला म्हणून बरं झालं, नाहीतर फुकटचा त्या साध्या भोळ्या गावठी माणसाचा 1 रुपया गेला असता. मित्रांनो, व्यवहारात बऱ्याच वेळा जशास तसे अशा या तत्वाने वागावं लागतं आणि खूप वेळा बरं का, खूप वेळा शेरास सव्वा शेर असं पण वागावं लागतं. धटास धट आणि खटास खट आणि उद्धटास उद्धटच वागणे हे बरोबर आहे, नाहीतर मग आपल्यावर अन्याय होतो. धन्यवाद.